एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा कपोलकल्पित आहे असं बावनकुळेंनी म्हटलंय. पंतप्रधान मोदी शहांशी घटक पक्षांच्या नेत्यांची भेट ही परंपरा आहे असंही बावनकुळे म्हणालेत. एकनाथ शिंदे नाराज असल्याचं वृत्त संभ्रम निर्माण करणारा असल्याचंही बावनकुळेंनी म्हटलंय. 2/3 मतांना महाराष्ट्र जिंकण्यासाठी शिंदे आणि शहांची भेट झाली असं बावनकुळे म्हणाले.
हीच NDAची परंपराच आहे की माननीय अमितभाई, माननीय प्रधानमंत्री मोदीसोबत आमचे NDAचे घटक नेते महिन्यात, 2 महिन्यातनं, 3 महिन्यातनं एकदा भेटत राहतात. त्यामुळं हा कपोलकल्पित या ठिकाणी बातमी केलेली आहे की एकनाथजी नाराज आहे, ते या ठिकाणी आमच्या पक्षाकडनं नाराज आहे. मला वाटतं की ह्या बातम्या अशा नुसत्या संभ्रम तयार करणाऱ्या आहेत. एकनाथजीचा खरा जो भेटण्याचा उद्दिष्ट होतं ते केवळ महाराष्ट्रामध्ये महायुती ही त्या ठिकाणी जसं विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये महायुतीमध्ये महाराष्ट्र 51% मतांनी आम्ही जिंकला, तसा 2/3 बहुमताने महाराष्ट्र जिंकायला पाहिजे.
या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सुशांत, आता बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली, मात्र ही प्रतिक्रिया आपण खरी मानून असं म्हणायचं का की 100% शिंदे नाराजच नव्हते, शिंदेच्या शिवसेनेमध्ये नाराजीच नव्हती असं म्हणता येईल थेटपणे?
खरं तर या वादाची जी सुरुवात आहे त्याची पार्श्वभूमी जर बघायला गेलं तर अंबरनाथमधील आणि उल्हासनगरमधील काही भाजपचे नगरसेवक श्रीकांत शिंदेंनी फोडले होते. जवळपास 8 नगरसेवक फोडण्यात आले होते. त्यानंतर कुठेतरी भाजपनं देखील त्यांच्या स्टाईलने शिंदेच्या शिवसेनेच्या जवळ असलेले नगरसेवक फोडले आणि खरं तर हा वाद तिथून सुरू झाला. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर बैठकीला देखील शिंदेच्या मंत्र्यांनी गैरहजेरी लावली आणि नंतर ते थेट मुख्यमंत्र्यांकडे गेले. हा वाद इथेच थांबला नाही तर हा वाद पुन्हा दिल्लीत गेला. अमित शहा यांची भेट एकनाथ शिंदेनी घेतली. आता या संपूर्ण घडामोडी घडत असताना ही भेट साधीसुधी नसणार, कारण ज्या पद्धतीने महायुती आणि विशेषतः शिंदेची शिवसेना आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पडली आहे पक्षप्रवेशावरून, त्याची या बैठकीत चर्चा झाली, ही बातमी समोर आली. मात्र आता कुठेतरी पक्ष नेतृत्वानं म्हणजे महायुतीमध्ये जे वाद आहे ते पुन्हा चव्हाट्यावर येऊ नये, त्याला वेगळं वळण कुठलं लागू नये यासाठी खऱ्या अर्थानं आता ही बावनकुळेंची आलेली प्रतिक्रिया आहे का हे बघावं लागेल. कारण बावनकुळेंनी म्हटलंय की NDA मध्ये एक परंपरा आहे की मित्रपक्ष जे आहेत ते केंद्रातील नेत्यांना भेटतात, त्यानुसारच एकनाथ शिंदे अमित शहांना भेटायला गेलेत. अर्थातच अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये 50 मिनिटांची भेट झाली ही आपल्याला माहिती मिळते आणि या भेटीत नक्कीच त्यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने भाजपमध्ये पक्षप्रवेश होत आहेत, मग आपण जर बघायला गेलं तर शिंदेच्या शिवसेनेचे आमदार असतील किंवा मंत्र्यांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली होती 2024च्या विधानसभा निवडणुकीत, त्यांना देखील भाजपा स्वतःकडे घेत आहे. त्यामुळे 2029ला 100% भाजप ही कुठेतरी भीती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला वाटू लागलेली आहे आणि त्याचमुळे त्यांनी दिल्लीत भेट घेतल्याचं आपल्याला कळतंय.
हो हो
मात्र आता या भेटीवर इतर नेते काय बोलतायत, बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली, मुख्यमंत्री काय बोलतायत, मुख्यमंत्री सध्या बिहारमध्ये शपथविधीसाठी आहेत, त्यानंतर महाराष्ट्रात आल्यानंतर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया.
बर हो हो नाही खरं आहे. त्यामुळं आता आणखी बऱ्याच नेत्यांच्या प्रतिक्रिया येणं बाकी आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया येणं बाकी आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहिती. महाराष्ट्रातल्या बऱ्याच गोष्टी मला माहीत आहेत. एकनाथ शिंदेसोबतच्या चर्चेमध्ये अमित शहांनी वक्तव्य केलं. महाराष्ट्रातील घडामोडींकडे माझं लक्ष आहे असंही अमित शहा म्हणाले. तुम्ही एनडीएच्या घटक पक्षाचे प्रमुख आहात, त्यामुळे तुमचा योग्य सन्मान राखला जाईल असा शब्दही, असं आश्वासन सुद्धा अमित शहांनी एकनाथ शिंदेंना दिलेलं आहे. तर शिंदे शहा भेटीवर अंबादास दानवेंनी मात्र टीका केली.
देशाच्या गृहमंत्र्यांना घटनाक्रम सांगणे म्हणजे हा विनोद आहे असं माझं मत आहे. देशाच्या गृहमंत्र्यांना देशात कुठे टाचणी पडली तरी ती इंटिमेशन त्यांच्या कानावर असते. तेव्हा महाराष्ट्रात काय घडलं हे सांगत बसणं किंवा सांगितलं असणं याला काही अर्थ नाही. एक आणि दुसरी गोष्ट, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब वारंवार सांगत असतात की भारतीय जनता पार्टी आपल्या आलाय पक्षांना कशा पद्धतीनं संपविण्याचं काम करतं. ज्या अर्थी सगळे मंत्री मंत्रिमंडळावर बहिष्कार टाकतात त्या अर्थी मुख्यमंत्री.